सीता, काय करते?
काय हो? अहो कंद धुते ना.
कशाचे कंद आहेत?
हे ना सुरण कंद आहे अहो.
हां, आणि याचं काय करायचंय?
अहो याच्या मी ना सुरणाचे काप बनवणार आहे.
काप बनवणार आहे का?
हा
चांगले बनव. हा, बरं बरं, चल.
हा बनवते ले. चला तर बघा, शेताकडून मी एवढे कंद आणलेले होते, तर मी साले नाही का हे काढून घ्यायचे. तर बघा कढईमध्ये पाणी घेतलेले आहे आणि हे चिंच ना मी भिजत ठेवलेले होते, तर याच्यामध्ये हे चिंच टाकून घेते. हे चिंचेचं पाणी पण टाकीते. आता आपल्याला काप बनवायचेत ना, त्यासाठी मी छोटंसं वाटण करणार आहे. आता त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेते, लसूण टाकून घेते आणि आलं. तर हे चांगलं ठेचून घ्यायचं. आता लिंबाचा रस टाकून घेते. जे वाटण केलं होतं ना ते लावून घेऊया हे कापांना. मिरची पावडर, गरम मसाला आणि हळद, चवीपुरतं मीठ टाकून घेते. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे रवा टाकून घेते, तांदळाचं पीठ टाकते, थोडंसं मीठ टाकून घेते, थोडीशी लाल तिखट. ते सगळं मिक्स करून घेते. रव्याचं मिश्रण ठेवलेलं आहे ना, ह्याच्यामध्ये चांगलं असं घोळून घ्यायचं आणि पॅनमध्ये टाकून घेऊया. मस्त शिजले ते, तर याला काही शिजायला जास्त वेळ पण नाही लागला. आहो या सुरणाचे काप
काय रे? सुरणाचे काप, अरे वा,
बघा बरं खाऊन कसे झाले सांगा.
मस्त कुरकुरीत आहे.
छान झालेत का?
छान छान.
तर चला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.